पावभाजी बनवून झालेली आहे. जे पाव आहे ते मी हलकेसे तूप लावून असे करून घेतलेले आहे, जसं आपण करतो तसं. इथे प्लेट्स तयार करून घेतलेले आहे. कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. कांदा आणि कांदा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर व्हिडिओला मी संध्याकाळी सुरुवात करत आहे. आता वाजलेले आहे चार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कशावर आहे, तर तुम्हाला माहिती आहे. आणि या अगोदर मी सांगितलेलं आहे तुम्हाला, तर समर स्टार्ट झालेला आहे आणि वातावरण इतकं सुंदर आहे. आणि आज हा मी ड्रेस घातलेला आहे, कारण की काय होतं, आपण समरसाठी काही ड्रेसेस ठेवतो आणि मग ते ड्रेसेस मग फक्त समरमध्येच यूज होतात. आणि कुठे बाहेर जायचं असेल तर स्पेसिफिक आपण विचार करतो, अरे जेव्हा आपण बाहेर जाऊ तेव्हा ना आपण घालू घालू, पण ते होतच नाही, मग ते तसेच पडून राहतात. तर मी आता काही ड्रेसेस काढून ठेवलेले आहे, कमी विचार केलेला आहे. आता समर स्टार्ट आहे तर तोपर्यंत घरात हे जे ड्रेसेस आहे ते वापरायला काढू. आणि नाहीतर मग काय होतं, नवीन कपडे पण तसेच राहतात आणि अगोदरचे जे कपडे आहेत ते पण तसेच राहतात. तर मग मी काय ड्रेसेस काढून ठेवले, मग ते आता मी घालते. तर सकाळीच गार्डनमध्ये झाडांना पाणी वगैरे दिलं होतं आणि छान मी आता पावभाजीचा बेत करणार आहे. खूप दिवस झाले पावभाजी खाल्ली नाही, म्हणून सांगितलं कोमल तू पावभाजी बनव, तर म्हटलं ठीक आहे. आणि मस्त आम्ही गार्डनमध्ये जेवणाचा आनंद घेणार आहोत आणि लवकरच जेवायला सुरुवात करणार आहोत. नाही तर काय होत माहिती आहे का, म्हणजे लवकरच जेवायला सुरुवात करणार आहोत. त्याचं कारण हे का आता ऊन जरी असलं ना, पण नंतर जसं जसं ऊन कमी होतं ना, तर थंड वारा आहे ना तो जाणवतो बाहेर बसल्यावर. मग थोडंसं असं हलकंसं जॅकेट वगैरे घालून बसावं लागतं. आणि सोफा वगैरे तर तो सेट केलेलाच आहे, पण आता पावभाजी बनवायची आहे तर तुम्हाला माहिती आहे थोडीफार तयारी करावी लागते. मग सगळ्या भाज्या वगैरे शिजवून ठेवणं, मग सगळं कांदा टोमॅटो कट करणं, तर सगळं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार. पण आजचा जो हा जो संध्याकाळ आहे, म्हणजे ही जी संध्याकाळ आहे ना, मस्त आम्ही एन्जॉय करणार आहोत. आणि जसं जसं आम्हाला पॉसिबल होईल तसं तसं आम्ही मस्त गार्डनमध्ये वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊन खाणार आहोत. आणि हे सगळं मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला, पण सर्वात अगोदर मी काय करणार आहे, आज मी चहा नाही ठेवणार आहे, कॅपेचिनो बनवणार आहे. आणि कॅपेचिनो तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, मनोजला पण आवडते आणि मला पण आवडते. आणि मागच्या वेळेस मी एक बॉक्स घेऊन आले होते आणि त्यामध्ये असे वेगवेगळे पॅकेट्स आहे, ते बरं पडतं. ॲक्च्युली पॅकेट्स असले ना तर काय होतं, तुम्हाला सांगते मी काय होतं ते. आता किचनमध्ये जाते, कॅपेचिनो बनवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. ॲक्च्युली मी काय केलेलं आहे, हे डोस्याचं पीठ करून ठेवलं. सकाळी डाळ तांदूळ मी भिजत ठेवली होती पाच सहा तास आणि त्यानंतर मग मी ग्राइंड करून घेतलं. त्याला अजून मिक्स करायचं आहे. तोपर्यंत मी विचार केला का पावभाजीसाठी जेवढ्या पण भाज्या आहेत त्या मी कट करून घेतल्या, स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतल्या. आणि असं स्पेशल गरम पाणी करायची गरज पडत नाही, कारण की ऑलरेडी टॅबला टॅबला गरम पाणी आहे, तर त्यामुळे मग हे मी इझिली पाणी घेऊ शकते. आणि एकदा भाज्या झाल्या ना बॉईल, तर मग त्यानंतर काय होतं, पटापट आपल्याला मग फोडणी देता येते.
झालं हे. ॲक्च्युली आपल्या बायकांचं कसं आहे तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी आपण काय करतो, दुपारचं पण जेवण काय बनवायचं ते पण लगेच ठरवतो, संध्याकाळी काय बनवायचं ते पण ठरवतो आणि दुसऱ्या दिवशी नाश्त्याला काय बनवायचं ते पण ठरवतो. पण कधी कधी अशी वेळ येते का दुपारच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा प्रश्न पडतो आपल्याला, आणि तरी भाज्या असतात घरात तरी पण समजत नाही नेमकं काय बनवायचं. तर तुम्हाला माहिती आहे का आज असंच झालं माझ्यासोबत. तर मी विचार केला होता मटकी बनवायची आणि संध्याकाळी पावभाजी बनवायची आणि दुसऱ्या दिवशी ना समजा पावभाजी उरली तर ती खाऊ किंवा मग हे डोस्याचं पीठ आहेच, मग सकाळी सगळेच इडली बनवू. तर अशी सगळी लगेचच प्लॅनिंग झाली. नाहीतर मग मी तोच विचार करत होते एक भाजी बनवायला आपल्याला किती वेळ विचार करावा लागतो. मग परिबेलाला मी विचारते काय बनवू, मनोजला स्पेशल विचारते मग काय बनवू. तर आज तर बघा पटापट पटापट ठरवून मी तयारी पण केलेली आहे. आणि आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे मग फर्मेंट करायची अशी खूप स्पेशल गरज पडत नाही, कारण की बाहेर टेम्परेचर ऑलरेडी वॉर्म असतं तुम्हाला माहिती आहे, आणि त्यामुळे मग हे इझिली फर्मेंट होतं. अदरवाईज तुम्हाला माहिती आहे अवनमध्ये मी ते लाईटमध्ये ठेवते ना तर मग तेव्हा पण ते छान फर्मेंट होतं. आता हे पाच मिनिटं मी कंटिन्यू मिक्स करते, तीनाचं एक प्रमाण घेतलेलं आहे आणि जेवढं चांगलं मिक्स करणार ना तेवढं चांगलं फर्मेंट होईल ते. तर कॅपेचिनोचं ते एक पॅकेट आणलेलं आहे ना, तर असे पॅकेट्स असतात. ॲक्च्युली हे बरं पडतं, म्हणजे आपल्याला लगेचच यूज करता येतं किंवा उरलं तर आपण थोडंसं बांधून नंतर नेक्स्ट टाइम यूज करू शकतो. पण आपण जेव्हा असं बॉटल घेतो ना तर बॉटलमध्ये काय होतं, सुरुवातीला आपण वापरतो नंतर असं ते दगडासारखं जमून जातं आणि ते नंतर वेस्ट होऊन जातं. त्याच्यापेक्षा मी विचार केलेला आहे का असेच पॅकेट्स घेऊन येत जाऊ. आणि इथे दूध सुद्धा गरम केलेलं आहे मी एका साईडला. शक्यतो तुम्हाला माहिती आहे मी कॉफी घेत नाही किंवा आम्ही जास्त बनवत नाही, आम्ही चहाच बनवतो. पण आज इच्छा झाली चला आपण कॅपेचिनो बनवूया. कॅपेचिनो रेडी आहे. किचनमध्ये थोडंफार मी आवरलं आणि भाज्या वगैरे तर ते बॉईल करून झालेले आहेत आणि ऊन मस्त होतं. तर या साईडला मी एक सोफ्याची साईड घेतलेली आहे आणि मस्त बसलेले आहे उन्हामध्ये, कारण की सकाळी थोडा वेळ बसले होते त्यानंतर मग पॉसिबलच नाही झालं. तर म्हटलं आता पॉसिबल आहे तर करते. आणि परिबेला बसलेले आहेत तिथे ड्रॉइंग करत. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे ना कवर, हे सोफ्याचं कवर आहे, हे आम्ही वॉश केलेलं आहे, ड्राय झालेलं आहे ते. आणि इथे समोर जरी असलं तरी पण कधी कधी काय होतं पाऊस येऊ शकतो, म्हणून ते कवर आम्ही वरतीच ठेवलेलं आहे, म्हणजे इमिजिएटली आम्हाला मग ते कवर घालता येणार.
आणि आत्ता मी थोड्या वेळात जाणार आहे पावभाजी बनवायला आणि लवकरच जेवण करायला बसू, कारण की मला असं वाटतं एक दीड तासानंतर ना खूप हवा सुटणार आहे. आताच हवा चालू झालेली आहे, म्हणून परिबेलाला सांगितलं थोड्या वेळाने जर थंडी वाजली तुम्हाला तर लाईट जे जॅकेट आहे ते घाला. आणि ते आलेले आहे, दोघींचं चाललं आहे पेंटिंग करणं, आणि त्याचं तेवढं त्यांचा टाइमपास पण होईल आणि माझं पण तेवढंच उन्हामध्ये बसणं होईल. म्हणून आता हे पाव कट करून घेत आहे आणि ते म्हटले सर मी ना हे पटकन गरम करून घेतो.
अं, आपण गरम केल्यानंतर थोडे नरम होतात हे आणि आपल्यासारखेच लागतात.
हो ना.
म्हणजे आपल्यासारखे म्हणजे आपल्या इंडियामध्ये जसे मिळतात ना तसे लागतात.
आता आता हम्म हम्म
पण जर आता मी जर आद- अगोदर गरम करून घेतले ना मग ते कट करता येत नाही, मग ते एकदमच सॉफ्ट होऊन जातात.
आणि हम्म हो
मग पहिले आपण काय करू, कट करून घेऊ आणि मग गरम करून घेऊ.
तसे साडेपाच वाजून पाच मिनटं झालेले आहेत. आता इथे मी पावभाजीची तयारी करते. कांदा, टोमॅटो आणि हे भाज्या सगळ्यांना झालेल्या आहेत आणि हे छान मी मॅश करून घेतले. पावभाजीचा मसाला इथे तयार झालेला आहे आणि यामध्ये थोडंसं तूप पण ॲड केलं आहे. कसुरी मेथी छान आली आहे तर्री. अजून दोन एक मिनटं ठेवणार मी. मसाला चांगला शिजला ना मग पावभाजीची टेस्ट चांगली लागते. मीठ टाकलेलं आहे यामध्ये आणि भाज्या ज्या शिजलेल्या होत्या त्या आपण टाकून मी मिक्स करून घेतलं. आणि माझ्याकडे बीट नाही आहे, नाही तर बीट पण मी किसून टाकते जेणेकरून ना छान कलर येतो. पण मी असं फूड कलर वगैरे काही यूज केलेला नाही आहे. आणि यामध्ये आता परत आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहोत. अगोदर पण ॲड केले मी कोथिंबीर आणि आत्ता ॲड करते आणि हे मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता एक चमचा थोडंसं परत मी तूप ॲड करणार आहे. छान असा बटरी फ्लेवर येईल आणि मिक्स करून घेऊ. मीठ वगैरे मी अगोदरच टाकलेलं आहे. तर दहा मिनटं मी स्लो गॅसवर याला झाकून ठेवणार पावभाजीला. आता हे आपण थोडे पाव गरम करून घेऊ तुपामध्ये हलकेसे, म्हणून कट करून दिलेले आहेत, हलकेसे नरम पण झालेले आहेत ते. यावर थोडंसं परत पावभाजी बनवून झालेली आहे. जे पाव आहेत ते मी हलकेसे तूप लावून असे करून घेतलेले आहे, जसं आपण करतो तसं. इथे प्लेट्स तयार करून घेतलेले आहे. कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. कांदा आणि कांदा फक्त मी आणि मनोजच खातो म्हणून आमच्या दोघांपुरताच. इथे काकडी आहे, परिवेलाला आवडते. आणि दुपारी आम्ही आमरस केला होता, तर आता थोडासा उरलेला आहे आमरस. आणि आंबे इतके गोड होते ना, आणि तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्याच्या वेळेस कट करून आंबे खाणं वेगळी गोष्ट आणि आमरस करून खाणं ही वेगळी गोष्ट. तर प्रत्येकाला मला असं वाटत असेल, मला असं वाटतं का प्रत्येकाला आमरसच आवडत असेल. आम्हाला पण खूप आवडतं. पुरीसोबतच चांगला लागतं हा आमरस, पण मग नुसतं प्यायला मला ऍक्च्युली खूप चांगला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
मलाही असंच आवडतो नुसता हम्म, वाटीमध्ये घेऊन पुरी सोबत ती थोडी टेस्ट त्याची चेंज होऊन जाते.
नुसतं प्यायला ना. हा, आता दुपारचं जेवण. हा, आणि भरपूर जणांना आमरस पुरी पण आवडत असेल, कारण की स्पेशल बेत सुद्धा असतो. आमरस जेव्हा असतो तर पुरी भरपूर जण करतात.
काही जण भातासोबत पण खातात.
कुरडई खातात आपल्या नाशिकला.
हा, भातासोबत खातात मी ऐकलंय.
हा, भातासोबत पण भात, कुरडई आणि आमरस, किंवा नुसतं आमरसासोबत कुरडई असं मिक्स करून खातात. आम्ही नाही खात, आम्हाला नाही आवडत, पण भरपूर जण खातात नाशिकमध्ये. आणि इथे हे बघा, हे सुद्धा तयार झालेलं आहे पावभाजी आपली. हा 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 एकदम मस्त. आता पंधरा मिनिटं झालेले आहे, स्लो गॅसवर मी ठेवलेली आहे. आता ही पण झाली आपली पावभाजी. तर एका मी भांड्यामध्ये काढून घेते पावभाजी, म्हणजे मग आपल्याला न्यायला इझी होईल गार्डनला. गार्डनला म्हणजे गार्डनमध्ये प्लेट्स आणलेले आहे. आणि अजून एक गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला. हे बघा, आम्ही हे ना हे कव्हर केलेलं आहे ग्रीन, ही जी नेट आणली होती ना खूप अगोदर, तर लावून देऊ, कारण की पक्षी यायला नको. आणि एक या साईडला लावून देऊ. आणि जेव्हा झाडं मोठे होईल ना तेव्हा मग आम्ही ही थोडी उंच करू, पण आता सध्या पुरते ना आम्ही हे केलेलं आहे.
हो ना, मागच्या वेळी काय झालं की हे आपण वांग्याचे लावले होते, बाकीचे लावले होते सगळ्यांनी, ते पक्षी तोडून टाकायचे.
हा, तोडून टाकतात हो ना.
आणि ऍपलचं सांगितलं का तू?
हा, ऍपलचे नाही, कालच दाखवलं मी.
अच्छा, दाखवलं ना तू?
हा,
ओके.
आता हे प्लेट्स आणलेले आहे मी. आणि इथं हलकंसं ऊन आहे ना, म्हणून विचार केला इथेच बसूया. तिथं खूपच गार हवा येते, इथं चांगलं वाटतं. आणि इथे आहे इन्फ्यूज वॉटर. चल बेला, आहे आहे इथे ये.
बेला, तुझे चप्पल नाही.
हा, चला या.
तुला लेमन पाहिजे? नको? अनियन
माहिती पावभाजीवरती लेमन, पावभाजीवरती लेमन पाहिजे.
कोण पाहिजे? मग पावभाजी हा देते. आणि जेवणाची पण वेळ झाली, तुम्हाला माहिती आहे आम्ही लवकर जेवण करतो. साडेसहा झालेले आहे आता.
अरे भूक लागते, अरे भूक लागते.
हा, भूक लागते.
बस बस ना मग.
लेमन देऊ तुला?
हा,
ठीक आहे, लेमन.
तू स्क्वीज करून दिलं नाही तर मग.
हा
मला स्क्वीज करून देते का?
हम्म.
ओके. अनियन नको, त्याची ते पाव घे. बेला आणि मी एकत्रच बसतो.
हा, मग तू
तुम्हाला पण वाढते मी आता. असं मस्त पावभाजीचा सुगंध येतोय ना.
तू ये, तू ये, तू ये, तू ये, तू ये.
हम्म.
चल बेला, आपण एकत्र बसू.
हा, तू ये.
चला चला चला. हो येते मी. तुम्हाला पण स्पून येते. मला आवडतं अनियन म्हणून मी घेते लेमन पण. चल बेला,
केलं का परी तू टेस्ट?
हम्म
कसे झाले बाबू?
हम्म भारी.
एकदम भारी.
मी तिथे बसतो ना परीसोबत.
हां हां बसा ना. तिथे घेऊ का ताट?
हे माझी. हम्म.
चला, समरमधलं पहिलं गार्डनमध्ये आपलं जेवण. चल बेला ये.
तेव्हा आपली पार्टी होती.
कुठे पार्टी होती?
तेव्हा
सगळ्यांना दिलं. जास्त तिखट पण नाही झाली. हम्म, खरंच खूप टेस्टी झाले
हम्म.
आणि खूप दिवसानंतर पण खातोय आपण.
हो ना. आपण तिकडे इकडे ट्राय केली.
हम्म, कैलाश पर्वतला
हम्म.
तशी तशीच लागते ना.
ती वेगळी टेस्ट होती, ती पण छान होती. हे बेला इथे बघ.
हम्म. मस्त आहे.
छान झाले मस्त. असं ऊन पण मस्त हलकंसं लागतंय, जेवण पण मस्त करतोय आणि लवकरच जेवण केलं पाहिजे ऍक्च्युली.
One three four five six.
आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि आता परी बसलेली आहे जेवण करण्यासाठी. आणि आज बेलाला मी भरवलं आणि पोटभर जेवण केलं तिने. आणि तुम्ही बघितलं असेल आता ऊन थोडंसं कमी होत आहे आणि या साईडला तर काहीच नाही आहे.
ऊन पाहिजे.
आमचं जेवण झालं आणि मग त्यानंतर मी काय केलं, जेवढी पण भांडी वगैरे होते ना ती सगळी लगेच घेऊन गेले. आणि आता डिशवॉशर पण लावायचा आहे आणि हा टेबल परीचं जेवण झाल्यानंतर जो टेबल आहे तो पण लगेचच क्लीन करून घ्यायचा आहे. आणि आता आम्ही तर एवढ्या वेळपासून गार्डनमध्येच बसलेलो होतो, पण परीचं जेवण झाल्यानंतर म्हणजे आम्ही घरात जाऊ तोपर्यंत मी थांबलेली आहे तिचं जेवण होईपर्यंत. मी इथे बसते सोफ्यावर. आणि हा आजचा दिवस आहे ना इतका पटकन, म्हणजे सकाळी तर मी तुम्हाला माहिती आहे सकाळपासून तर व्लॉग स्टार्ट नाही केला, पण मी संध्याकाळपासून स्टार्ट केला, कारण की म्हटलं संध्याकाळचं रुटीन आणि जेवणाचा जे जो बेत आहे तो दाखवू आणि मस्त गार्डनमध्ये बसू. मला एक कमेंट पण आली होती का कोमल आता तुम्ही गार्डन इतकं छान केलेलं आहे तर गार्डनमध्ये मस्त जेवण वगैरे करा. तर ॲक्च्युली तसं माझं ते डोक्यात होतं, पण मग मी म्हणजे माझ्या डोक्यात होतं उद्या आपण तसं करू आणि नेमकं आदल्या दिवशी ती कमेंट आली होती. तर मी ती कमेंट वाचली आणि मला असं वाटलं अरे माझ्या मनातलं लगेच कसं कळालं तुम्हाला, असं झालं ते. तर चला आता परीचं जेवण होतं तोपर्यंत मी ते थांबते आणि नंतर बोलते. व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.